फ्रेंड्स, आज आपण वाटाण्यापासून पौष्टिक असा मुलांसाठी नाश्ता करणार आहोत. मुलं भाजी चपाती खायचा कंटाळा करतात. खूप सुंदर, चविष्ट आणि करायला पण एकदम सोपी अशी रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण हिरवा वाटाणा घेतला बघा, शिजवून घेतला मी आणि चमच्याने तो असा मॅश करणार आहे. तुम्हाला जर एकदम बारीक हवा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता, पण ते असे जाडसर दाणे जर खाताना लागले ना की खूप छान असं लागणार, म्हणून मी चमच्याने करणार आहे. कारण आपण जे माझे राहिलेले जे कोवळा वाटाणा होता तो घेतला. त्यासाठी साहित्य घेतले बघा, कोथिंबीर, उकडलेला बटाटा, पनीर, कांदा, टॉमॅटो आणि आपण वाटाणा तो मॅश करून घेतलेला. त्यामध्ये मसाल्यामध्ये काळा मसाला, लाल तिखट, हिंग, हळद आणि चाट मसाला घेतला आहे. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकलं. तेल छान असं तापलं की त्यामध्ये आपण मोहरी टाकली. मोहरी तडतडली की जिरे टाकणार आहोत आणि कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. खूप सुंदर, चविष्ट आणि पौष्टिक अशी रेसिपी. त्यामध्ये तुम्ही अजून पण भाज्यांचा वापर करू शकता. गाजर टाकू शकता, बीन्स टाकू शकता, म्हणजे मुलांना त्या निमित्ताने भाज्या पण खाणं होईल. कांदा छान सोनेरी रंग परतला की आपण त्यामध्ये एक टॉमॅटो टाकला आहे. दोन कांदे घेतले होते, एक टॉमॅटो टाकला आहे. छान मॅश झाला की नंतर आपण जो वाटाणा आपण थोडासा क्रश केला होता तो टाकून छान असा हलवून घेणार आहोत. खूप सुंदर, चविष्ट, पौष्टिक अशी रेसिपी. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे म्हणजे तुम्हाला रेसिपी समजेल. त्यानंतर आपण जे किसून घेतलं होतं पनीर, शंभर ग्रॅम मी पनीर घेतलं होतं, ते किसून घेतलं आहे. छान असं आपण परतून घेणार आहोत. आपण अजून मसाल्यांचा वापर केलेला नाही. छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर आपण जे मसाले घेतले होते त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते आपण पातळ केलं आहे, म्हणजे मसाले करपणार नाहीत आणि चवीला पण खूप सुंदर लागतील. छान असं आपण मिक्स करून घेतो आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर भरपूर टाकली आणि जो उकडलेला बटाटा होता किसून घेतलेला तो टाकला आहे. छान बघा असं घट्टसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर फक्त आपण मसाल्यामध्येच केला आहे. पाणी तुम्ही तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही पाणी नाही वापरलं मसाल्यामध्ये तरी चालेल. छान असं कोरडं करून घ्यायचं आहे. बघा सुंदर खूप वास तर सुगंध तर एवढा सुंदर येतोय की नाही की अगदी भन्नाटच. तुम्ही ह्याचे पराठे पण बनवू शकता, पण मी छान असं वेगळं म्हणलं काहीतरी बनवावं म्हणून म्हणलं चला असं कोरडं करून घ्यायचं आहे. मी थोडंसं ओलसर ठेवणार आहे.
तुम्हाला पूर्ण कोरडं करून घ्यायचं असेल तर तुम्ही पूर्ण अगदी कोरडं करून घेऊ शकता. बघा किती सुंदर झालं आहे, कुठेच भाज्यांचं दिसत नाही आहे तुम्हाला, भाजी पण आणि पनीर पण दिसत नाही, वाटाणा पण नाही, छान असं त्यामध्ये मिक्स झालं आहे. हे बघा किती सुंदर, बघू शकता आपण किती छान बॅटर तयार झालं आहे मिश्रण. त्यानंतर आपण कणिक मळून घेणार आहोत. त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकली आहे आणि गव्हाचं पीठ छोटी एक वाटी, त्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकून मीठ टाकलं आहे चवीप्रमाणे, हिंग आणि हळद टाकली आहे एक चमचा, रंग छान येईल. थोडेसे जिरे अख्खे टाकले आहेत, त्यांनी छान असा स्वाद येईल. आणि चिली फ्लेक्स टाकले आहेत, तुमच्याकडे नसेल अवेलेबल तर नाही टाकले तरी चालेल. आणि छान असं आपण तेल टाकलं आहे, ते सर्व गव्हाच्या पिठाला लागेल असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खूप सुंदर असं बाइंडिंग तयार होईल. खूप सुंदर रेसिपी आहे मैत्रिणींनो, करून बघा, मुलांनाच नाही घरात सर्वांना आवडेल एवढी सुंदर चविष्ट पौष्टिक अशी रेसिपी. बघा छान असं आपलं तेल सगळीकडे लावून झालं आहे. आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहोत. घट्टसरच मळायची आहे कणिक, तुम्ही चपातीला मळता तशी नाही, थोडीशी घट्टसर मळायची, म्हणजे छान अशी लाटायला पण सोपी जाईल. हे बघा आपली घट्टसर मळून झाली, आपण तेल लावून छान असं मळून घेणार आहोत. <clears throat> आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून थांबायचं नाही, जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायचं आहे, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या साध्या सिंपल पण पौष्टिक अशा रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील आणि छान छान तुम्ही करून बघाल. मुलांनाच नाही तर घरात सर्वांना आवडेल. वेगवेगळे पदार्थ करून घातले ना तर सर्वांना खूपच आवडतात. मुलं तर मग बाहेरचं खायला नकोच म्हणतील, एवढं सुंदर घट्टसर मळून घेतलं आहे, आपण लाटून घेतलं आहे आणि तव्याला तेल लावून घेतलं आहे. हे बघा आपण छान अशी चपाती पूर्ण क कडक नाही, थोडीशी कच्ची ठेवायची आहे. एकच बाजू चांगली भाजून घ्यायची, ज्या बाजूने आपण मसाला भरणार आहोत ती बाजू थोडीशी कच्ची ठेवली तरी चालेल. हे बघा, आणि आपण जे बॅटर बनवलं होतं, मिश्रण बनवलं होतं ते ठेवणार आहोत. मी दोन प्रकारचे आकार करणार आहे, एक त्रिकोणी आणि एक चौकोनी आकार. हे बघा अशा प्रकारे आपण बॅटर छान असं पसरून घ्यायचं आहे. खूप सुंदर, चवीला पण एकदम अप्रतिम अशी रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो. चला मग रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन तुमच्या मित्रमैत्रिणींना रेसिपी पाहायला मिळतील. अशा प्रकारे तुम्ही त्याला शेप देऊ शकता. मी चौकोनी आकार दिला आहे प्रथम. छान असं आपण तव्यावर कडक शेकून घेणार आहोत. हे बघा किती सुंदर झालं आहे. चव पण एकदम भन्नाट, दिसायलाच नाही, असं कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं आहे. मी तेलाचा वापर केला, तुम्ही इथं बटर किंवा तूप वापरलं तरी चालेल. बघा किती सुंदर झाले. त्यानंतर मी त्रिकोणी आकार दिला आहे, म्हणजे वेगवेगळे आकार मुलांना पण खायला आवडेल आणि छान असं दिसायला पण सुंदर दिसतं, वेगवेगळं खायला पण आवडतं मुलांना. छान असं आपण करून घेतलं आहे. बघा तुम्ही असंच खाल्लं ना तरी छान लागेल, टोमॅटो सॉसबरोबर खाल्लं तरी पण चालेल, किंवा चटणी तुम्ही केली खोबऱ्याची शेंगदाण्याची तरी त्याच्याबरोबर छान लागेल. पण असं कोरडं पण खूप सुंदर लागेल. मग केल्यानंतर मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. आणि रेसिपी आवडली तर प्लीज कमेंट करा आणि लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुढच्या रेसिपीसाठी तयार. धन्यवाद.